आजची कहाणी आहे प्रियाची. चेहऱ्यावर निरागस हास्य आणि डोळ्यांत मोठी स्वप्न. ती म्हणजे सगळ्यांची आवडती अभिनेत्री प्रिया मराठे. साध्या घरातून आलेली ही मुलगी अभिनयाच्या दुनियेत आपलं स्थान निर्माण करण्यासाठी मुंबईत झगडत होती. सुरुवातीच्या दिवसात तिला अनेक आव्हानं आली, पण तिच्या मेहनतीनं, आत्मविश्वासानं आणि जिद्दीमुळे ती लोकांच्या मनात घर करू लागली. मराठी मालिका असो वा हिंदी टेलिव्हिजन, तिच्या भूमिकांनी प्रेक्षकांना वेडं केलं. पवित्र रिश्ता मालिकेत तिनं अंकिता लोखंडेची बहिणीचं पात्र साकारलं आणि घराघरात तिचं नाव पोहोचलं. वर्षा म्हणून तिला लोक ओळखू लागले. दुसऱ्या बाजूला एक मुलगा होता, शांत, गंभीर पण प्रगल्भ. अभिनयाच्या परंपरेतून आलेला, पण स्वतःचं नाव मेहनतीनं निर्माण करणारा तो म्हणजे शंतनु मोघे. त्याचे वडील म्हणजे ज्येष्ठ अभिनेते श्रीकांत मोघे. मराठी नाटकसृष्टीतलं एक मोठं नाव. पण शंतनूनं वडिलांच्या नावावर न जगता स्वतःची वाट निवडली. अभिनयासोबत तो गंभीरपणे जगाकडे पाहणारा होता. प्रिया मूळची ठाण्याची. शूटिंगसाठी ती अंधेरीत राहत असे. तिची रूममेट शर्वरी लोहकरेमुळे तिची शंतनूबरोबर ओळख झाली. तेव्हा शर्वरी आणि शंतनू आई मालिकेत एकत्र काम करीत होते. प्रिया आणि शंतनूची पहिली भेट अगदी साधी होती, पण त्या साध्या भेटीतून एक अद्भुत प्रेमकथा फुलली. सुरुवातीला फक्त बोलणं, मग मैत्री आणि त्यानंतर प्रेम. प्रियाचं खळखळून हसणं, तिची जिद्द, तिचं बोलणं या सगळ्यांनी शंतनूला तिच्याकडे आकर्षित केलं. तर शंतनूचं शांत व्यक्तिमत्व, त्याचा स्थैर्याचा भाव, त्याच्या डोळ्यांतील प्रामाणिकपणा या सगळ्यांनी प्रियाला जिंकून घेतलं. हळूहळू त्यांची भेट वाढत गेली. कामाच्या गडबडीतून सुद्धा ते वेळ काढून एकमेकांना भेटायचे. चहाचा कप, साध्या गप्पा, एकत्र प्रवास या छोट्या छोट्या क्षणांनी त्यांचं प्रेम खोलवर रुजत गेलं. शंतनूला प्रियामध्ये केवळ अभिनेत्रीच दिसली नाही, तर एक आत्मनिर्भर मुलगी दिसली, जिनं स्वतःच्या कष्टावर जग उभं केलं होतं. प्रियाला मात्र शंतनूमध्ये आयुष्याचा खरा आधार दिसला आणि दोघांच्याही आयुष्यात एक नवा अध्याय सुरू झाला. 1.5 वर्ष एकमेकांना डेट केल्यानंतर शंतनूने प्रियाला फिल्मी स्टाईलनं लग्नासाठी प्रपोज केलं होतं. तो तिला फिल्म सिटीतील एका जागी घेऊन गेला. चांदण्यांच्या प्रकाशात गुडघ्यावर बसत शंतनूनं प्रियाला प्रपोज केलं होतं. प्रियाही त्याच्यावर तितकीच जीवापाड प्रेम करत होती. जेव्हा पहिल्यांदी तिचं त्याच्यावर प्रेम जडलं तेव्हा कसलाही विचार न करता तिनं स्वतःच त्याला प्रपोज केलं आणि त्याने सुद्धा तिला होकार दिला.
एक दोन वर्ष सोबत राहून एकमेकांना ओळखून हीच आपली परफेक्ट पार्टनर आहे असा विचार करत शंतनूनं तिला लग्नासाठी मागणी घातली. ती स्वतः त्याच्यावर खूप प्रेम करत होती, त्यामुळे हो म्हणायला तिला वेळच लागला नाही. पण काही काळ दोघांनीही इंडस्ट्रीपासून, घरच्यांपासून आपले नाते गुपित ठेवण्याचा निर्णय घेतला होता. दोघांच्याही या नात्याबद्दल घरच्यांना काही कल्पना नव्हती. मात्र एका पुरस्कार सोहळ्यात शंतनूनं स्टेजवरच प्रियाचे नाव घेतले आणि गोष्ट घरच्यांपर्यंत पोहोचली. दोन्हीही कुटुंबांनी या नात्याला होकार दिला. शेवटी 24 एप्रिल 2012 रोजी या दोघांचेही लग्न थाटामाटात पार पडले. प्रिया आणि शंतनूची ही लव्ह स्टोरी साधी असली तरी त्यात खरी गोडी आहे. ना घरच्यांचा विरोध ना अडथळे. प्रिया लग्नानंतर मोघे घरात आली आणि सगळ्यांच्या मनात घर करून बसली. श्रीकांत मोघे, शंतनूचे वडील, प्रियावर प्रचंड प्रेम करायचे. प्रिया त्यांना फक्त बाबा न म्हणता प्रेमाने ए बाबा म्हणून हाक मारायची. त्या हाकेतील आपुलकी, त्या नात्यातला निरागस प्रेम सगळं घरभर पसरायचं. प्रिया म्हणायची, माझ्या आयुष्यात मला दोन बाबा मिळाले. एक माझा जन्मदाता बाप आणि दुसरे शांतनूचे बाबा, जे आता माझे बाबा आहेत. हे माझं भाग्य आहे. शंतनूनं अनेकदा सांगितलं होतं की प्रियाने स्वतःच्या कष्टावर घर घेतलं. ती आत्मनिर्भर होती. तिनं स्वतः मेहनत करून जग उभं केलं. तो म्हणायचा, प्रियाचं स्वकर्तृत्व मला शिकवतं. ती फक्त माझी बायको नाही तर माझी प्रेरणा आहे. अशा प्रकारे त्यांनी एकत्र आयुष्याचा सुंदर प्रवास सुरू केला. दोघांना प्रवासाची फार आवड होती. ते नेहमी नवीन ठिकाणी फिरायला जायचे, एकमेकांसोबत फोटो काढायचे. सोशल मीडियावर त्यांच्या फोटोंमध्ये आनंदाची झलक दिसायची. जयपूर, गोवा, उत्तर भारत असे अनेक ठिकाणी त्यांनी आठवणी कोरल्या. प्रियाचं शेवटचं इंस्टाग्राम पोस्टही जयपूरच्या आमेर किल्ल्यातलं होतं, 11 ऑगस्ट 2024 रोजी. त्या फोटोंमध्ये दोघंही हसत होते, प्रेमाने डोळ्यात डोळे घालून. कोणाला माहिती होतं की हा शेवटचाच प्रवास ठरेल. 2021मध्ये मात्र एक मोठं दुःख आलं. शंतनूचे वडील श्रीकांत मोघे यांचं 6 मार्चला निधन झालं. त्यावेळी संपूर्ण घर शोकमग्न झालं होतं. शंतनूसाठी तर हा मोठा धक्का होता, पण प्रियाने त्याला आधार दिला. ती म्हणाली, आपले बाबा गेले, पण त्यांची शिकवण, त्यांचं प्रेम आपल्यात आहे. आपण त्यांची आठवण जपू. या शब्दांनी शंतनूचं मन पाझरलं. पण नियतीला अजून एक कठोर वार करायचा होता त्यांच्या संसारावर. प्रियाला कॅन्सरची लागण झाली.
तिला युटेरसचा कॅन्सर होता असं सांगितलं जात आहे, पण खात्री देऊन सांगू शकत नाही, कारण कुठेही ते उघड केलं गेलं नाही. सुरुवातीला तिनं हे फारसं दाखवलं नाही. ती काम करत राहिली, प्रवास करत राहिली, हसत राहिली, पण आजार हळूहळू पसरत गेला. उपचार सुरू झाले, औषधं सुरू झाली. शंतनू तिच्या प्रत्येक पावलावर तिच्या सोबत होता. हॉस्पिटलच्या चकरा, डॉक्टरांचे रिपोर्ट्स, वेदनादायी उपचार या सगळ्यात प्रियाने हार मानली नाही. तिच्या चेहऱ्यावर नेहमी हास्य असायचं. ती म्हणायची, मी लढेन, कारण मला अजून जगायचं आहे. माझं आयुष्य फक्त माझं नाही, शंतनूचंही आहे. आणि कॅन्सरसोबत लढा देऊन तिला बरं सुद्धा वाटलं. तिच्या प्रकृतीमध्ये सुधारणा देखील झाली आणि यामुळे सगळेच खुश होते, कारण जवळजवळ 1-1.5 वर्ष तिनं कॅन्सरसोबत झुंज दिली होती. पण नियतीला मान्य नव्हतं. तिचा कॅन्सर पुन्हा तिला उद्भवला आणि शरीरात तो वेगाने पसरला. कॅन्सर बरा होऊन पुन्हा होण्याला रिलॅप्स म्हणतात. आता मात्र प्रियाचं शरीर कमकुवत होत चाललं होतं. केस गळाले होते. ती आपल्याच इंडस्ट्रीमधील मित्रमैत्रिणींनाही भेटत नव्हती. आता कुठेतरी तिच्याही मनात भीती होती, आपण बरे होणार नाही, पण आपल्याला जगायचं आहे, अशी तिची इच्छाशक्ती प्रबल होती. आणि यामध्ये तिचा नवरा शंतनू तिला खूप जास्त सपोर्ट करत होता, तिला साथ देत होता. तू नक्की बरी होशील म्हणून तिचं सांत्वन करत होता. सासूबाई, भाऊ, आई सगळेच तिची काळजी घेत होते. पण प्रिया खचत चालली होती. सुंदर दिसणारी प्रिया स्वतःलाच आता आरशात पाहत नव्हती. पण शंतनू मात्र तिच्याकडे प्रेमानेच पाहायचा, कारण त्याच्यासाठी आजही ती त्याची तितकीच सुंदर गोड दिसणारी बायको होती, जिच्या प्रेमात तो पडला होता. त्यामुळे तो तिला जपून ठेवत होता. इंडस्ट्रीमधील येणारे फोन देखील तो स्वतः घ्यायचा, जेणेकरून आपल्या प्रियाला त्रास होऊ नये. तिला कोणाला भेटून द्यायचं नाही, तिला भेटायला कुणाला येऊ द्यायचं नाही, जेणेकरून तिचं मनाचं खच्चीकरण होऊ नये. त्यानं खूप प्रयत्न केले तिला जपण्याचा, तिला वाचवण्याचा, पण तिच्या शरीराने साथ दिली नाही. तिचे डोळे एकटक आपल्या नवऱ्याकडे पाहत होते. त्याला सोडून तिला जायचं नव्हतं. नियतीनं मात्र असं होऊच दिलं नाही. 31 ऑगस्ट 2025ला पहाटे प्रिया कायमची शांत झाली. फक्त 38 वर्षांच्या वयात तिनं जगाचा निरोप घेतला. शंतनूचं जगच उद्ध्वस्त झालं. काही वर्षांपूर्वी त्यानं वडिलांना गमावलेलं आणि आता बायकोला गमावलेलं. तो म्हणाला, बाबा गेले तेव्हा माझं धैर्य अर्ध हरवलं होतं. ते माझं विश्व होते, माझ्या सगळ्यात जवळचे होते. पण तेव्हा बायकोनं मला साथ दिली, माझ्यासोबत खंबीरपणे उभी राहिली. पण आता तीच बायको माझी प्रिया गेल्यावर उरलेलं बळही माझं हरवलं आहे. ती फक्त माझी बायको नव्हती, ती माझं संपूर्ण जग होती. आज प्रिया नाही, पण तिचं हास्य, तिची जिद्द, तिचं स्वकर्तृत्व आणि तिचं प्रेम अजूनही लोकांच्या मनात जिवंत आहे. शंतनू म्हणतो, ती गेलेली असली तरी तिचं प्रेम माझ्यासोबत आहे. मी तिच्यासोबतच्या आठवणींसोबत जगणार आहे. प्रियाच्या निधनानंतर शंतनू मोघेच्या आयुष्यावर अक्षरशः दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आपण फक्त प्रियाचे फॅन होतो, तरीही ही बातमी ऐकून आपल्याला इतकं वाईट वाटलं. परंतु शांतनू, त्याची आई, प्रियाचे आई, भाऊ हे सगळे तर तिचा परिवार आहेत आणि आज त्यांच्यावर देखील दुःख कोसळलं आहे. देव त्यांना हे दुःख पचवण्याची, सहन करण्याची हिंमत देवो, इतकीच प्रार्थना. आणि प्रियाताईच्या आत्म्यालाही शांती मिळो. देवाने स्वतः तिला मांडीवर घेऊन थापडावं, इतकी छान आणि स्वभावाने गोड होती ती. ही कथा म्हणजे एका प्रेमाचा प्रवास, ओळखीपासून लग्नापर्यंत, आनंदापासून संघर्षापर्यंत आणि शेवटी हृदय पिळवटून टाकणाऱ्या विरहानंतरही जिवंत राहिलेल्या आठवणींपर्यंत. सगळ्यांनी प्रिया मराठे ताईबद्दल एक दोन शब्द कॉमेंटमध्ये नक्कीच लिहा. देवप्रियाला शांती देवो आणि तिच्या घरच्यांना हे सगळं सहन करण्याची ताकद. कारण म्हणतात ना, नवरा गेल्यानंतर बायको आपले दिवस काढते, पण बायको आधी गेल्यानंतर त्या नवऱ्यासाठी दिवस काढणं खूप कठीण असतं. सतत हसणारा, लोकांचं मन जिंकणारा शंतनू आज स्वतःला एकटं समजत आहे आणि आपण सगळे त्याच्यासोबत आहोत. खरंच त्यांच्या नात्याला दृष्ट लागली, नजर लागली, कारण खूप गोड होते ते. इतक्या वर्षांचा संसार सोबत करत होते आणि कधी कधी खरंच वाटतं की दृष्ट लागणं, नजर लागणं हे खरं असतं. तुम्हाला काय वाटतं? खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि या ताईला पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली.